कोपरगाव शहरातील गोदावरी नदीच्या छोट्या पुलावरती मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहे आणि त्यामुळे नागरिकांना, वाहन चालकांना याचा त्रास सहन करावा लागतोय. आपण या ठिकाणी गोदावरी नदीच्या लहान पुलावरची ही दृश्य आपण पाहतोय. या ठिकाणी जे पुलावरती कॉन्क्रिटीकरण करणे केलेलं आहे ते उखडलेलं आहे आणि मोठे खड्डे या ठिकाणी पडलेले आहेत. त्याचबरोबर जे पुलाचे जे स्टील आहे, आतलं जे लोखंड आहे ते आता दिसायला सुरुवात झालेली आहे. अर्थातच या पुलाला भविष्यामध्ये धोका निर्माण होऊ शकतो अशी परिस्थिती आहे. गजवरती आल्यामुळे जे वाहनांचे नुकसान होत आहे, छोटे मोठे अपघात या ठिकाणी दैनंदिन घडत आहे. लहान पुलावरतून रोजच्या दिवशी हजारो वाहने जातात, मोठ्या प्रमाणात रहदारी आहे. के जे सोमय्या महाविद्यालय असेल, मोहनीराजनगर असेल, बेट असेल, त्याचबरोबर शिर्डी वगैरे या ठिकाणी जाण्याचा प्रमुख मार्ग शहरातून हा आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात नागरिक जे आहेत तर या पुलाचा वापर करतात. परंतु या ठिकाणी आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले असल्यामुळे जे वाहन चालक आहे त्यांच्या वाहनांचे नुकसान तर होतच आहे. त्याचबरोबर वाहने काढताना मोठ्या प्रमाणात कसरत त्यांना करावी लागत आहे. छोटे मोठे किरकोळ अपघात या ठिकाणी दैनंदिन घडत आहे. त्यामुळे या पुलाची दुरुस्ती होणं हे अत्यंत गरजेचं आहे. मात्र पी डब्ल्यू डी च्या अधिकाऱ्यांशी आम्ही या संदर्भात चर्चा केली असता त्यांचं म्हणणं आहे की सदरची पुलाची देखभाल दुरुस्तीचं काम हे नगरपालिका प्रशासन करते. मात्र नगरपालिकेच्या प्रशासनाच्या काही कर्मचारी अधिकाऱ्यांशी आम्ही संपर्क केला असता, त्यांच्याशी चर्चा केली असता त्यांचं म्हणणं आहे की सदरचा पूल देखभाल दुरुस्तीसाठी त्यांचं सार्वजनिक बांधकामचे अधिकारी आणि कर्मचारी याची देखभाल दुरुस्ती करणार आहे. नेमकं सदर पुलाचं काम याची देखभाल दुरुस्ती करणार कोण हा मोठा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. आणि हे जे अधिकारी आहे किंवा दोन्ही प्रशासन आहे हे एकमेकांवर असे का ढकलत आहे हा देखील माता मोठा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. त्यामुळे ही सर्व परिस्थिती पाहता, नागरिकांची ही समस्या पाहता लवकरात लवकर तालुक्याचे लोकप्रतिनिधी असतील किंवा प्रशासकीय जे वरिष्ठ अधिकारी आहे त्यांनी या प्रकरणात लवकरात लवकर लक्ष घालून सदर पुलाची दुरुस्ती करावी आणि नागरिकांना या ठिकाणी सोय उपलब्ध करून द्यावी अशीच मागणी कोपरगावकरांच्या वतीने केली जात आहे. कॅमेरामॅन ओंकारसह मोबिन खान, MY NEWS, कोपरगाव.